तुपे, आपले सुनीलजी कांबळे, भीमराव अण्णा तापकीर.
धन्यवाद मंडळी. जे नेतृत्व म्हणलं होतं, मैं समंदर हूं. धन्यवाद मंडळी. जे नेतृत्व म्हणलं होतं, मैं समंदर हूं, लौट कर. धन्यवाद मंडळी. जे नेतृत्व म्हणलं होतं, मैं समंदर हूं, लौट कर जरूर वापस आऊंगा. आणि लाडक्या बहिणीने देवा भाऊला आशीर्वाद दिला, ते आपल्या सर्वांचे, या महाराष्ट्राचे लोकहिताचं, लोककल्याणकारी नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस साहेब बोलतात. हात वर करायचा, जोरदार टाळी वाजली पाहिजे.
धन्यवाद. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, आपले लाडके नेते चंद्रकांत दादा पाटील, आपले लाडके आमदार योगेशजी टिळेकर, त्याचप्रमाणे चेतनदादा तुपे, आपले सुनीलजी कांबळे, भीमराव अण्णा तापकीर, मंचावर उपस्थित भगवान टिळेकर, मुकुंद दरेकर, शिवाजी कामटे, प्रमोद टिळेकर, आकाश डांगमाळी, शिवाजी कामटे, रंजना रंजनाताई टिळेकर, गव्हाणे, वृषाली कामटे, संदीप लोणकर, राणी भुताई भोसले, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे. सकाळी मी इचल छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्यानंतर सांगलीला गेलो, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. आणि आता कोंढव्याला आल्यानंतर प्रत्यक्ष हिंदवी स्वराज निर्माते, ज्यांनी तुम्हाला आणि आम्हाला स्वाभिमान शिकवला, ज्यांच्यामुळे आज भगवा जिवंत आहे, अशा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याची संधी मला मिळाली. योगेशचा सातत्याने आग्रह होता की आमची कोंढव्याची भूमी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीवर महाराजांचा भव्य पुतळा असला पाहिजे आणि त्या पुतळ्याच्या उद्घाटनाकरता तुम्हीच आलं पाहिजे. मी त्याचे मनापासून आभार मानेन, कारण छत्रपतींचा पुतळा उद्घाटन करायला मिळणं यालाही मागच्या जन्मीची पुण्याई लागते, ती काहीतरी केली असेल म्हणून या ठिकाणी आज मी उपस्थित झालो. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं, मोगलशाही, निजामशाही, आदिलशाही असे वेगवेगळे आक्रमक या मराठी भूमीवर आणि या हिंदुस्थानावर आक्रमण करत होते. आणि ज्यावेळी अनेक राजे आणि रजवाडे हे मुघलांचे मांडलिक म्हणून त्यांचं अधिपत्य स्वीकारत होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली स्वराज्य निर्माण करण्याची आणि अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करत त्यांच्यामध्ये विजिगीषु वृत्तीचं रोपण केलं आणि त्यांच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापित केलं. छत्रपती शिवराय एक द्रष्टे नेते होते, एक असे राज्यकर्ते होते ज्यांनी समतेचं राज्य स्थापित केलं, ज्यांच्या राज्यामध्ये कुठल्या गरीबाच्या भाजीच्या देठालाही बोट लावण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि कितीही मोठ्या माणसाने एखाद्या स्त्रीचा अवमान केला, तिच्यावर अत्याचार केला तरी देखील त्याला कठोरात कठोर शिक्षा देणारं हे छत्रपतींचं शासन होतं. आणि आपण बघितलं असेल की ज्या प्रकारे त्यांनी सातत्याने लढाई करून हे स्वराज्य तयार केलं. स्वराज्य तयार झाल्यानंतर, ते छत्रपती झाल्यानंतर दुर्दैवाने फार काळ आमच्यामध्ये राहू शकले नाहीत, पण या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक असं तेज त्यांनी निर्माण केलं होतं की त्यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांना झुंजवत ठेवलं आणि जो औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये हे ठरवून आला होता की आता शिवाजी महाराज राहिले नाही, आता मराठ्यांना मी संपवून टाकील, त्या औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आमच्या मराठ्यांनी त्या ठिकाणी खोदली. आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल म्हटलं जातं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अशा छत्रपती संभाजी महाराजांनी, त्यानंतर तारा राणींनी, त्यानंतर सातत्याने ही झुंज कायमच राहिली आणि बघता बघता दिल्लीचं तख्तही मराठ्यांनी काबीज केला आणि अटकेपार झेंडाही हिंदवी स्वराज्याचा त्या ठिकाणी आपल्या मराठ्यांनीच लावला. आणि म्हणूनच आम्हाला स्वाभिमान देणारे, आमचा अभिमान असणारे आणि ज्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थानं आम्ही सगळे अस्तित्वात आहोत, त्या महाराजांचा पुतळा या ठिकाणी तयार झाला. पत्रिकेत लिहिलंय की या पुतळ्यामुळे आपल्या या कोंढवा बुद्रुक परिसराचं वैभव वाढलं. केवळ कोंढव्याचं वैभव वाढलेलं नाही, संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव या पुतळ्यामुळे वाढलेलं आहे. आणि म्हणून योगेशजी, तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. मला सांगताना आनंद वाटतो, वर्षानुवर्ष आपला देश स्वतंत्र झाला तरी देशाच्या सीबीएसईच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल एक पॅरेग्राफात इतिहास सांगितला जायचा आणि त्याचवेळी मुघलांच्या इतिहासाला सतरा पानं दिली होती. एवढासा इतिहास महाराजांचा आणि आपल्यावर आक्रमण करणाऱ्या मुघलांचा सतरा पानांचा इतिहास देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ते बदललं. आता मुघलांचा इतिहास एवढासा झाला आणि माझ्या छत्रपतींचा इतिहास एकवीस पानांचा इतिहास आता आमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये तो जाज्वल्य इतिहास प्रधानमंत्री मोदीजींनी आमच्या पिढ्यांकरता त्या ठिकाणी शिकवायला दिला. आणि म्हणूनच आजचा दिवस महत्वाचा आहे. आज आमच्या कोंढव्यामध्ये या ठिकाणी खरं म्हणजे मी दोन हजार अठरा साली कात्रज कोंढव्याच्या रस्त्याच्या उद्घाटनाकरता, भूमिपूजनाकरता आलो होतो. काम काही झालंय, काही बाकी आहे, पण आता मला असं वाटतं लवकरात लवकर हे काम आपण पूर्ण करू. आज खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या मेट्रोच्या मार्गांना देखील आपण मान्यता दिली आहे. त्या माध्यमातून आपल्या कोंढव्याचा भाग आता या मेट्रोच्या माध्यमातून जोडून पुण्याच्या इतर भागाशी देखील त्या ठिकाणी आपण जोडतो. शिवाजीनगर ते येवलेवाडी मेट्रो मार्गास मान्यता, स्वारगेट ते कात्रज मेट्रोचा मार्ग कोंढव्यापर्यंत आणण्याचा आपण काम करतो आणि पुरंदर विमानतळाशी जोडणारी प्रस्तावित मेट्रो देखील आपण कोंढव्याला या ठिकाणी देतो आहोत. यामुळे भविष्यामध्ये खूप मोठी कनेक्टिव्हिटी या भागाला मिळेल हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज खूप कार्यक्रम आहेत आणि कदाचित चार वाजता इलेक्शन कमिशननी पत्रकार परिषद ठेवल्यामुळे त्यांनी जर इलेक्शन घोषित केलं तर माझे कार्यक्रमच होणार नाहीत, म्हणून मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि योगेशचं आणि ज्या ज्या लोकांनी हा पुतळा बनवण्याकरता या ठिकाणी श्रम केले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्याला लाडक्या बहिणी सगळे आलेले आहेत.